नवरात्रीच्या उत्सवाचा समारोप म्हणजे Dussehra. अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आपण देवीची नवरात्र साजरी करतो. आदिशक्तीचा, दुर्गेचा जागर करत हाती घेतलेलं कार्य यशस्वीरित्या संपन्न होवो याची आपण देवीकडे प्रार्थना करतो. त्याचबरोबर हिंदूंच्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक विशेष मुहूर्त म्हणून दसऱ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण शमी किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करतो. शमी वृक्षाजवळच भूमीवर अपराजिता देवीची मूर्ती रेखाटून तिचीही पूजा करतात. रावणाचा वध करण्यासाठी प्रभू श्री रामचंद्रांनी याच दिवशी शमीचं पूजन करून प्रस्थान केलं. याचा महाभारतकालीन संदर्भ असा सांगता येतो की 5 पांडव अज्ञातवासात होते. अज्ञातवास संपवून याच दिवशी अर्जुनाने शमीचे पूजन केलं व आपली शस्त्र पुन्हा एकदा हातात घेतली. तेजोमय वारसा लाभलेल्या आपल्या या देशामध्ये आपण शास्त्रासोबतच शस्त्रांची सुद्धा पूजा करतो. भक्ती आणि शक्तीचा हा सुंदर मेळ सनातन संस्कृतीच्या संपन्नतेचं द्योतक म्हणावं लागेल. भारताचा हाच संस्कृती विचार कधीही स्वतःपुरता मर्यादित नव्हता. या विचाराला अधिष्ठान लाभलं ते विश्वकल्याणाचं. मागच्या अनेक शतकांपासून भारताचा हा विचार राष्ट्रांच्या सीमा ओलांडून लोकांच्या मनात खोलवर रुजला आहे. दसऱ्याचा हाच उत्सव भारताबाहेर कसा साजरा केला जातो हेच आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साहिल आंबरे. MahaMTBच्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या मनोभावे शुभेच्छा. भारताचा शेजारी राष्ट्र असलेल्या नेपाळमध्ये दशेन अर्थात Dussehra भक्तिभावाने साजरा केला जातो. काठमांडू इथलं तलेजू भवानी मंदिरात नवरात्रीचा उत्सव अत्यंत दिमाखात संपन्न होतो. 16व्या शतकात या मंदिराची निर्मिती करण्यात आली. काळाच्या ओघात मल्ल राजांची ती रक्षणकर्ती झाली. 1564 साली महेंद्र मल्ला यांनी बांधलेलं देवीचं मंदिर एक युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे. महानवमीच्या दिवशी देवीच्या मंदिराचे दरवाजे उघडतात ते भाविकांचा जनसागर आपल्यामध्ये समावून घेण्यासाठी. तळेजू भवानी मुळात दक्षिण भारतामध्ये पूजली जात असे. दशेनीच्या 15व्या दिवसांपर्यंत अर्थात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसापर्यंत एकमेकांना टिळा लावण्याची प्रथा सुद्धा नेपाळमध्ये आहे. भूटान या राष्ट्रामध्ये सुद्धा दशेनीचा उत्सव दिमाखात संपन्न होतो. भूटानची राजधानी असलेल्या थिंपू येथे देवी पंचायन मंदिर आहे. भूतानमधल्या हिंदू धर्म समुदायाच्या माध्यमातून इथे वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव साजरा केले जातात. वंशाने नेपाळसोबत नातं सांगणारा लोत्संपा समुदाय हिंदू धर्माचाच भाग आहे. हा समुदाय अत्यंत भक्तिभावाने दशेनीचा उत्सव साजरा करतो. भूतानचं राजघराणं सुद्धा या उत्सवात सहभागी होतं. देवीच्या पूजेनंतर दसेन टीका अर्थात टिळा लावण्याची प्रथा आहे. हा टिळा नंतर राजघराण्यातून लोकांना वाटला जातो. बांगलादेशची निर्मिती होण्यापूर्वी बंगाल प्रांत अखंड होता. बंगाल आणि DurgaPuja या नात्याबद्दल वेगळं काही सांगायला नको. दुर्गाष्टमीचा खरा जल्लोष अनुभवण्यासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक पश्चिम बंगालला येतात.
बांगलादेशमधल्या राजकीय, सामाजिक आणि धार्मिक स्थितीमध्ये परिवर्तन घडलं असलं तरी सनातन संस्कृतीची मुळं तिथे काही प्रमाणात का होईना शाबूत आहेत. दशमीच्या दिवशी होणारी बिजोय शोभायात्रा ढाकामध्ये प्रसिद्ध आहे. ढाकेश्वरी मंदिरापासून ते बुरीगंगा नदीपर्यंत देवीच्या मूर्तींचे विसर्जन वाजत गाजत मिरवणुकीमध्ये होतं. संधीपूजा असो किंवा सिंदूर खेल, यामधून दुर्गा पूजेचा उत्सव अत्यंत दिमाखात संपन्न होतो. मागच्या काही काळामध्ये बांगलादेशातील असंतोषामुळे काही समाजकंटकांनी दुर्गापूजेला लक्ष्य केलं होतं. यामुळे बांगलादेशातील तत्कालीन समाजव्यवस्थेतील धार्मिक भेदरेषा पुन्हा एकदा जगासमोर आल्या. भारतीय माणूस जगाच्या पाठीवर जिथे जिथे गेला तिथे त्याने स्वतःच्या संस्कृतीचं, वैभवाचं वेगळं दर्शन घडवलं. भारताला असणारा रामायणाचा, महाभारताचा समृद्ध वारसा इतर देशांमधल्या लोकसंस्कृतीचा देखील अविभाज्य भाग बनला. उदाहरणार्थ, चक्री साम्राज्यामुळे रामायणाचा वारसा थायलंड इथे पोहोचला आणि रामाकीन हा थाई साहित्यिक सिद्धांताचा एक महत्त्वाचा भाग बनला. याच पद्धतीने सनातन संस्कृतीचा हा वारसा 19व्या शतकाच्या उत्तरार्धात थायलंड इथे पोहोचला. याच काळात इथे महामरियमा मंदिराची निर्मिती करण्यात आली. या मंदिराकडे बघता क्षणी दक्षिण भारतातल्या एखाद्या देवालयाची आपल्याला आठवण होते, कारण दक्षिण भारतातील काही समुदाय ज्यावेळी थायलंड इथे कामानिमित्त पोहोचले तेव्हा हा संस्कृती संगम घडून आला. थायलंडमध्ये फ्रामाई उमा अर्थात उमादेवीची पूजा केली जाते. बँकॉक इथल्या सिलोम रोडवर नवरात्रीचा हा उत्सव अत्यंत जल्लोषात संपन्न होतो. वसुधैव कुटुंबकमचं तत्व मूलाधार मानत जगणारी भारतीय व्यक्ती आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून लोकांना जोडत असते. Dussehra हा सण म्हणजे असाच एक सनातन संस्कृतीचा उत्सव आहे. भारताबाहेर दसऱ्याच्या उत्सवाची माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.